पादचारी अल्पवयीन मुलीची छेडछाड, दोघाविरोधात अभोणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल, दोघे अटकेत. तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील धक्कादायक घटना. कळवण तालुक्यातील अभोणा पोलीस ठाणे हद्दीतील देवडी कराड येथे एका अल्पवयीन मुलीची छेडछाड झाल्याची धक्कादायक घटना घडली असून या प्रकरणी पोलिसांनी दोघा संशयितांना अटक केली. या घटनेने तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यात खळबळ उडाली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी अल्पवयीन मुलगी ही दिनांक 4 नोव्हेंबर रोजी दुपारच्या सुमारास तिच्या आजीच्या शेतातून गावाकडे पायवाटेने जात असताना गिरणा पुलावर दुचाकीवरून आलेल्या दोन तरुणांनी तिला अडवले. त्यांनी तुझ्या बहिणीला पळवून आणले तेव्हा तुम्ही काय केले असे म्हणत फिर्यादीचा हात धरून अंगावर ओढले व दोन्ही हातांनी छातीवर दाब देऊन तिचा विनयभंग केला. फिर्यादीने आरडाओरड करताच हेमराज या व्यक्तीने त्या ठिकाणी धाव घेतली. त्यावेळी आरोपींनी त्याच्यावर हल्ला करत कपाळावर कड्याने मारहाण केली. या प्रकारानंतर फिर्यादीने अभोणा पोलिसात तक्रार दिली. शिवाय प्रकाश नारायण गावित यांनी दिलेल्या दुसऱ्या तक्रारीत प्रकाश दिलीप पवार याने त्यांच्यावर हल्ला करून दोन हात पकडले पाडले, दोन दात पाडले असल्याचे नमूद केले. तसेच पंडित गटलू पवार यांनी त्यांच्या घरासमोर गैरकायदेशीर जमाव जमवून शिवीगाळ व मारहाण केल्याप्रकरणी 14 जणांविरोधात स्वतंत्र तक्रार दाखल केली. या सर्व तक्रारीवरून अभोणा पोलिसांनी गुन्हा रजिस्टर नंबर 266/2025 अंतर्गत भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 74, 118(1), 3, 5 तसेच पोक्सो कायद्यानुसार कलम 8, 12 प्रमाणे गुन्हा दाखल केलाय. आरोपी भगवान पंडित पवार व प्रकाश पवार यांना पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे यांचे मार्गदर्शनाखाली अभोणा पोलीस करीत आहेत. या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असले तरी पोलिसांनी नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन केले. lokshahi18News, Kalwan.
मी आणि माझी मुलगी घरी येऊन शेतात जात असताना त्यांनी रस्त्यात अटक केलं आणि अटक केल्यानंतर मला मारहाण केली. तोंडावर लाथाबुक्क्या मारून माझे दात पाडून टाकले आणि मी कसं तरी रस्त्यावरती पडलो आणि जाम येऊन घरी आल्यानंतर माझ्या पत्नीला सांगितलं. पत्नीने आणि बाईंनी सर्वांनी पाहिलं हे सर्व. तिथून आमचे भाऊबंद आणि आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्याने केस केली त्यांच्यावरती आणि त्यांनी आता आम्हाला न्याय मिळावा, आमच्या भाऊबंदाला आणि आम्हाला न्याय मिळावा आणि एवढं सांगतोय की याला जास्तीत जास्त सक्सेसफुल विनंती करून सांगतोय की यांना म्हणजे असं त्यांनी पुरी शिक्षा व्हावा आणि यांनी असं केलं आहे आमच्यावरती क आखे घरादारावर सुटून येत ये.
मुलगी परवाच्या दिवशी रस्त्याने चालत असताना दोन मुलांनी तिच्यावर अत्याचार, छेडाछाड करण्याचा प्रयत्न केला आणि ती तक्रार आम्ही अभोणा पोलीस स्टेशनमध्ये नोंदवली. तर त्याच्यामुळं आमच्या पोरगीला आम्हाला न्याय दिला पाहिजे आणि त्या दोन मुलांना जेवढी होईल तेवढी जास्त शिक्षा दिली पाहिजे, याचा आम्हाला न्याय पाहिजे आमच्या पोरगी.